ए पुढे जा, ए पुढे जा, आम्हाला भरायचंय, असं हाकलून टाकतात. कुत्र्यासारखा आम्हाला दोन हंडे सुद्धा भेटत नाहीये.
बरोबर.
पाण्याची सोय करा. आम्ही निम्म्या रात्री उठून उठून भूतावानी फिरत राहते. नळाला पाणी यायलाच पाहिजे बघा. आम्ही तुमचे लय आभारी बघा.
आम्हाला नळ नाही, आमची हक्काची नळ पाहिजे. आम्हाला लय वर्ष झालं आम्ही कष्ट काढलं, झेरेचं पाणी पिलं आम्ही, तालीचं पाणी पिलं, आमचे नवरे मरून गेले, लेकरं जतून केले.
अजून आम्ही कशाचे
आता मजुरीला जावा का, पाणी भरावा का, घरात करावं का, काय करावं? नवरे मरून पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष झाले. का मरायचं का असंच मरायचं?
तेवढं पाण्याची सोय करा बाबा.
कंबर निवायले, पिशव्या काढले, ऑपरेशन झालं, सगळं झालं, काही काही सुविधा नाही तिथं.
हा.
अ, नमस्कार, मी mefaraj gaware, KRANTI news चा संपादक. लष्कर पाणी पुरवठ्यामध्ये जे काही अ, पाण्याच्या मागणीसाठी जवळपास पन्नास महिला इथं आलेल्या आहेत आणि पाणी मागण्यासाठी त्या गेल्या सहा महिन्यापासून अ, अर्ज विनंती हे करताना दिसतात आणि या लष्कर पाणी पुरवठ्यावरती आज पन्नासच्या संख्येने महिला इथं आलेल्या आहेत आणि त्यांची मागणी आहे की गेल्या सहा महिन्यापासून आम्हाला पाणी मिळत नाहीये. अ, विश्वास गदाते साहेब आहेत आपल्याकडे, वंचित बहुजन आघाडीचे अ, अध्यक्ष हडपसर विधानसभेचे. दादा, काय सांगाल, कशामुळे यांचं आंदोलन चालू आहे?
आज या ठिकाणी आम्ही अनुभवतोय की सर्वसामान्य जनतेला पाणी हा अत्यंत गंभीर प्रश्न प्रशासनाने करून ठेवलेला आहे. वास्तविक पाहता पुण्याचा पाणी प्रश्न गंभीरच आहे, परंतु काही ठिकाणी प्रस्थापित लोक स्वतःच्या फायद्यासाठी पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना हाताखाली घेऊन करून देतात. या ठिकाणी गेल्या वेळेस सुद्धा रामटेकडीचा पा- पाणी प्रश्न होता, तो सुद्धा अशाच रीतीने झाला. मांजरीचा सुद्धा जीवन प्राधिकरण योजना जी मुख्यमंत्री पेयजल योजना मंजूर करण्यात आली, तर वीस वर्ष जवळजवळ त्याबद्दल त्याभोवती राजकारण फिरलेलं आहे. पाणी प्रत्येक वेळेस निवडणूक आली, प्रत्येक वेळेस निवडणूक आली की प्रस्थापित लोक या अधिकारांचा वापर करतात आणि तेवढी निवडणूक काढून घेतात. मग ती लोकसभेची असू, विधानसभेची असू किंवा स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेची असू. या ठिकाणी मी पाणी पुरवठा अधिकारी, प्रशासन यांचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि या ठिकाणी केशवनगर गायरान वस्तीचा जो पाणी पुरवठा त्यांचं च- कायमच त्यांना त्रास देतात. केशवनगरचा सुद्धा गेल्या एक सहा महिन्यापूर्वी अ, पा- अनधिकृत असं नळ पवार वस्तीचं नळ कनेक्शन तोडण्यासाठी या ठिकाणी आलते, परंतु परंतु त्या ठिकाणी असं लक्षात आलं की एखाद्या मिडल पॉइंटनीच तो पॉइंट धरून त्यांनी ते अ, का जाणून बुजून एखादी वस्ती टार्गेट करायची म्हणून त्यांचा पाणी पुरवठा तोडला जात होता.
बरोबर. अ,
त्यांनी कारवाई चालू करताना एक तर केशवनगर पासून किंवा रेणुका माता मंदिर अशीच करायला पाहिजे होती. या ठिकाणी गायरान वस्तीवर कायमच अ- अन्याय होतो आणि या ठिकाणी मी प्रशासनाचा तीव्र असा निषेध व्यक्त करतो.
बरोबर आहे. स्थानिक अ, सचिन भाऊ इथे आहेत. तुम्ही सांगितलं की काय तिथं नवीन सोसायट्या निर्माण झालेल्या आहेत आणि ते जे तुमचं पाणी आहे ते सोसायट्यांकडे ते वळवण्यात आलेलं आहे आणि त्यावेळेस तुम्ही आरोप केला की त्या सोसायट्यांकडून या प्रशासनाने पैसे घेतलेले आहेत. ह्या नक्की तुमच्या आरोपाबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
काय झालंय, पहिलं पाणी व्यवस्थित येत होतं, तिथं सोसायट्या झाल्या, त्याच्यामुळं काय झालं, ते तिथले जे संभाजी येवले नावाचे जे कर्मचारी आहे त्यांनी दोन रुपये असे काहीतरी सोसायटीकडनं महिन्याला बांधील केलेले आहे. ते बांधील केल्यामुळं त्यांनी काय त्यांचं एक डायरेक्ट म्हणणं आहे की झोपडपट्टींना पाणी नका देऊ, सोसायटीवाल्यांना द्या, सोसायटीवाल्यांकडनं आपल्याला पैसे भेटतात. त्यामुळं गेले सहा महिने अतिशय म्हणजे अतिशय पाण्याचा प्रेशर नाही आणि सकाळी अक रात्री अकरा वाजता पाणी सोडलेलं सकाळी सहा वाजेपर्यंत येत नाही. कारण सांगतात की वरती टाकीत पाणी नाही, प्रेशर नाहीये. एक दिवस ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे, गेले सहा महिने झाले यांना प्रेशर भेटत नाही. म्हणजे हा सरासर ते झोपडपट्टीवर ते अन्याय करायचा प्रयत्न करतात.
बरोबर आहे. अं, मी mefaraj gaware, krnti news संपादक. इथं जो काही पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे तो पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी अनेक संघटना पण इथं उपस्थित आहेत. अ, विमुक्त भटक्यांसाठी काम करणाऱ्या संघटना पण उपस्थित आहेत. अ, सुमनताई, काय सांगाल या पाण्याच्या प्रश्नाबद्दल तुमचं काय मत?
गेले अनेक वर्ष, एक तीस पस्तीस वर्ष झालं मी संघ संघटनेचं काम करते आणि सगळ्या सुविधा मी संघटनेमार्फत केले. कोणता पक्ष केला नाही, कोणता कोणी आलेलं नाही. आम्ही आमच्या नागरिकाच्या ह्याच्यावर आम्ही सगळं मिळून घेतले. पाणी पण एक असंच ग्रामपंचायत होती, त्या टायमाला ग्रामपंचायतीच्या वतीने आम्हाला ते नळकोंडाळे दिलेले होतं. कॉर्पोरेशन आल्यानंतर कॉर्पोरेशनचं पाणी त्या टायमाला दिले होतं. आतापर्यंत ते पाणी व्यवस्थित येत होतं. जेव्हा सोसायट्या झाल्या तेव्हा पाणी ते वळवलं.
आता सहा महिन्यापासून पाणी बंद आहे, मग सहा महिन्यापासून तुम्ही काय करता?
ऐका ना, पाणी बंद आहे, त्यांना भांडलं ना तेवढंच तेवढं पाणी सोडतात आणि कारण सांगतात की वर हे झालेलं आहे, पाण्याचं प्रेशर नाहीये म्हणून तुम्हाला पाणी येत नाही.
माझा एक अजून एक प्रश्न आहे, तुम्ही केवळ वंचित आहात म्हणून तुमचं पाणी अडवलंय तुम्हाला असं वाटतं?
आम्हाला असंच वाटतं की आम्ही वंचित आहे, आम्हाला म्हणजे कुठल्या सुविधा यांना पुरवण फक्त मतापुरता आमच्या पुढं आमच्याकडे येतात. मग आम्ही आम्ही ह्या वेळेस जर असं आम्हाला केलं तर आम्ही बहिष्कार करणार, मतदानच करणार नाही. आम्हाला जर सोय भेटत नसेल, आम्हाला जर पाणी मिळत, आम्ही काही मागत नाही त्यांना. तुमच्याकडे आलोय का आम्हाला रोजगार द्या, आम्हाला अन्न द्या, आम्हाला पाणी द्या म्हणतोय. पाणी सगळ्याचं जीवन पाण्यावरती आहे. जर आता त्यांनी दोन दिवसात पाणी जर नाही सोडलं, अख्ख्या ग्रामपंचायतचं पाणी मी स्वतः, मी सगळ्या महिला घेऊन, मी दोनशे तीनशे महिला घेऊन त्या टाकीवर बसणार आहे आणि तिथलं पाणी मी बंद करणार आहे. ते घ्या कोणी लक्षात घ्यायची त्यांनी. मला कोणाची गरज पण नाही.
बरोबर
माझी संघटना आणि वंचित वंचित आघाडी आहे माझ्या बरोबर आहे. मला इतर बाकी पक्षाचं मला कुठल्याही गरज नाही. सगळ्या पक्षाकडे गेलं, सगळ्यांनी केलं, तात्पुरते आले, बघितले, हा त्यात ह्याला बोलवलं त्याला बोलवलं, पण कुणी काही आमचं केलेलं नाही.
बरोबर आहे.
कुणी आमचं काही केलेलं नाही.
सहा महिन्यापासून पाणी बंद आहे, सहा महिन्यापासून पाणी बंद आहे, मग तुम्ही पाण्याला कुठे जाता आता?
तर मला तर कुठे येतंय एवढं बोलायला, बोला तुम्ही.
एक दिवसाआडचं पाणी खाली येत आहे, पण आम्ही तिथे जातो भरायला, पण बाया काय आम्हाला ए
सहा महिने
तिथे पण भेटत नाही आम्हाला पाणी.
पुढे जा, ए पुढे जा, आम्हाला भरायचंय असं हाकलून टाकतात. कुत्र्यासारखा आम्हाला दोन हंडे सुद्धा भेटत नाहीये. नदीला नदीला आम्ही कपडे धुवायला जातो, ते सगळं घाण पाणी किड्याचं ह्यांचं, छोटी छोटी लेकरं घेऊन जातात, छोटी छोटी लेकरं घेऊन जातात आम्ही, एवढी छोटी छोटी बघा हे पोरांचे शाळेचे खाडे व्हायला लागलेत, आमचे कामाचे खाडे व्हायला लागले या पाण्यामुळं.
नदीला कपडे धुवायला जातो आम्ही, नदीला कपडे धुवायला तेच यूज करतो आम्ही. प्यायचं पाणी आम्ही रोज रोग रोज घेतो.
कारण रात्रभर रात्रभर जागतो आम्ही, रात्रभर जागतो आणि मग सकाळी उठत नाही, शाळेला पण उठत नाही, कामाला बी उठत नाही.
रात्र रात्रभर झोप नसते आम्हाला, पाण्यासाठी आम्ही जागरण करतो आणि ते आम्हाला सांगतात की प्रेशर नाहीये. नाही होत.
आणि मध्ये आता एक पोरगा बुडता बुडता वाचला नदीमध्ये,
बघ,
हो, नदीत.
अच्छा,
कपडे धुवायला गेलो तर शेजारचा पोरगा आम्ही वाचवलं.
बरोबर
नदीचं पाणी मग पोरं आजारी पडले,
बरोबर.
या पाण्याच्या प्रश्नामुळे केवळ पाण्याचा प्रश्नच नाहीये, तर या पाण्याच्या प्रश्नामुळे इथं जे काही दलित लोक आहेत त्या दलित लोकांच्या शिक्षणाचा, मुलांच्या शिक्षणाचं वाटोळ हे अधिकारी करताना दिसतात.
काय नको, फक्त पाण्याची सोय करा.
बरोबर.
आम्ही निम्म्या रात्री उठून उठून भूतावानी फिरत राहते. नळाला पाणी यायलाच पाहिजे बघा. आम्ही तुमचे लय आभारी बघा. लय रडकुंडी या लागली ते नळ बघून बघून आणि ते लेकरांना हान मार, नवऱ्या संगा भांडणं कर, सुनाचा गचंडा धर, कुठं पोरीला मार, हे असलं जीवन आहे आमचं. कोण बोरिंगच सोडत नाही का, एक दिवसाचा आड आलेला पाणी देत नाही, लातानी फेकतात भांडे आमचे. फक्त आम्हाला काय नको, आम्हाला पाणी पाहिजे बस. हा, आमच्या आम्हाला हक्काचं
नळ नाही आहे आम्हाला, नळ नाही, आमची हक्काची नळ पाहिजे आम्हाला. लय वर्ष झालं आम्ही कष्ट काढलं, झेरेचं पाणी पिल्लं आम्ही, तालीचं पाणी पिल्लं, आमच्या नवरे मरून गेले, लेकरं जतून केले.
अजून आम्ही कशाचे
आता मजुरीला जावा का पाणी भरावा का घरात करावं का काय करावं? नवरे मरून पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष झाले. का मरायचं का असंच मरायचं?
तेवढं पाण्याची सोय करा बाबा.
कंबर निवायले, पिशव्या काढले, ऑपरेशन झालं, सगळं झालं, काही काही सुविधा नाही तिथं.
हा.
बरोबर आहे. बघितलं की पाण्याचाच प्रश्न नाहीये, तर त्यांना जीवन कसं जगायचं हे देखील या प्रशासनाने खऱ्या अर्थाने अं, मोठ्या अर्थाने त्यांची अडचण निर्माण करून ठेवलेली. या प्रशासनाच्या याच ऑफिसमध्ये अं, क- ब- मला वाटतं दोन तीन महिन्यापूर्वी या अधिकाऱ्यांचं ऑफिस देखील फोडण्यात आलं होतं. त्या ऑफिस फोडण्याचा परिणाम देखील अजून अं, त्या प्र- प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेतलेला नाहीये, दसकी घेतली नाही. परंतु या आंदोलनाचा इशारा आज वंचित बहुजन आघाडीचे मुन्नरभाई कुरेशी यांनी दिलेला आहे. दोन तीन दिवसामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. बघू नक्कीच हा पाण्याचा प्रश्न सोडवला जातोय का परत अजून तेच अं, लांबवलं जातंय. मी mefaraj gaware, krnti news चा संपादक, या ठिकाणाहून तुम्हाला वारंवार रिपोर्टिंग करणार आहे. तुम्ही बघत होता krnti news. धन्यवाद.